जन्मल्यापासून माणसाला हे पाहिजे ते पाहिजे अशा पद्धतीने धडपडताना आपण पाहतो. आपण पाहिजेच्याच पाठीमागे लागलो, जणू आपल्या जीवनाचं हे सूत्र आहे. कधी काही पाहिजे असतं तर कधी काही, परंतु एकंदरीत आपल्या जीवनाचं गणित जर पाहिलं तर आपल्याला काहीतरी पाहिजे म्हणून आपली धडपड चालू आहे. आणि ह्या पाहिजेकडे जर आपण पाहिलं तर ती फक्त वेगवेगळे विषय घेऊन धावणं चालू असतं, परंतु पाहिजे हे कधी बंद होत नाही हे मात्र नक्की. ज्याने जीवनामध्ये यशाची शिखरं गाठली, जे प्राप्त करायचं ते सर्व काही प्राप्त केलं, तरीसुद्धा त्याच्या जीवनामध्ये काहीतरी शोध सुरूच आहे, काहीतरी पाहिजे असं चालूच आहे. नित्य निरंतर काहीतरी पाहिजे आणि म्हणून काहीतरी करणं हे चालूच आहे. हे जे करण्याचा, हे जे इच्छा करण्याचा, त्याच्या पाठीमागे कृती करण्याचा हे जे रोग चालू आहे माणसामध्ये, त्याला या अर्थाने मी रोग म्हणलं की ती एक पीडाच आहे माणसामध्ये, की ती काही माणसाला केल्याशिवाय राहूच देत नाही, काही करायला ती माणसाला भागच पाडते. बाहेर जगामध्ये माणसाकडे अनेक कारणं आहेत की मी हे कशासाठी करतोय, जगासोबत मलाही चालायचं आहे, जगासोबत माझंही स्थान निर्माण करायचं आहे, माझं स्थान मला टिकवायचं आहे, एवढं तर पाहिजेच, निदान एवढं तर पाहिजे, अशा पद्धतीने अनेक कारणं माणूस देत असतो आणि तशी कारणंही त्याच्याकडे आहेत, अनेक तर्क आहेत त्याच्याकडे. परंतु माणसाला याच्यावर विचारच करावा वाटत नाही, याच्यावर तो कधी विचारच करत नाही की मला नेमकं कुठे थांबायचं आहे किंवा थांबायचंय किंवा नाही हे माझ्या हातात आहे का. जी वासना, जो आवेग, जी इच्छा, जी कामना आपल्याला धावायला लावते, धावल्याशिवाय बसू देत नाही, तिची जी पीडा आहे ही आपण कधी त्याकडे पाहतच नाही. एक रोग घेऊन, एक पारतंत्र्य घेऊन आपण फरफटत असतो, परंतु हे पारतंत्र्य आपल्याला कधी ओळखूच येत नाही, ही पीडा आपल्याला कधी कळतच नाही. आणि म्हणून अध्यात्माचा विषय काय होतो की माणसाला जे पळवते, जी पीडा देते, जी बेचैन करते, जे स्थिर शांत बसू देत नाही, मुळात ती वासनाच अध्यात्माचा विषय आहे. या सगळ्या गोष्टीला अध्यात्म कसं पाहतं? या सगळ्या गोष्टीकडे असं पाहिलं जातं की मी अपूर्ण आहे आणि काहीतरी करून मला पूर्णत्व येणार आहे, अशा पद्धतीच्या आपल्या सगळ्या धडपडीचं गणित अध्यात्म मांडत असतं. परंतु असं कधीच होत नाही की मी बाहेर काहीतरी गाठलंय आणि आता पूर्ण शांत झालोय, तृप्त झालोय, माझ्या जीवनातली सगळी बेचैनी मिटलेली आहे, माझे आवेग शांत झालेत, मी विश्रांतीमध्ये गेलोय, आता भरून पावलोय, असं कधीच होत नाही. आणि म्हणून बाहेरच्या जीवनामध्ये मला कधीही पूर्णत्व येणार नाही, तिथे मला सुखी होता येणार नाही, तिथे माझी शांतता होणार नाही. हे एक त्रिवार सत्य आहे. आणि हेच सत्य आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, आपल्या अनुभवावरून, आपल्या जीवनातल्या जे काही धडपड चालू आहे, आजपर्यंत आपण जे काही प्राप्त केलं, ह्या सगळ्या गणितावरून आपल्याला ते लक्षात घ्यायचं आहे. एखादं सत्य शास्त्र सांगत असेल, एखादा महापुरुष सांगत असेल, तर ते सत्य माझ्यासाठीही सत्य असतं असं नाही. ते सत्य जाणण्यापर्यंतचा माझा प्रवास मला करावा लागतो. ती गोष्ट प्रत्यक्ष मला पटावी लागते, मी माझ्या जीवनातून ती मला शिकावी लागते. आणि ते जे तत्त्वज्ञान आहे, ते जे ज्ञान आहे, प्रत्यक्ष माझं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते सत्य माझ्यासाठी नसतं. मी कुठेतरी काहीतरी ऐकायचं आणि त्याला केवळ एक बुद्धीनं मान्यता द्यायची, याच्यावर ते मला पटलं असं होऊ शकत नाही. आणि म्हणून ते सत्य माझं होणं गरजेचं असतं. म्हणून जीवनामध्ये समाधान प्राप्त करण्यासाठी, पूर्ण शांतता प्राप्त करण्यासाठी, बेचैनीतून बाहेर पडण्यासाठी माणसाला मूलतः या आध्यात्मिक गोष्टी जाणून घेतल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. जीवन समजत नाही, जीवन काय आहे हे कळत नाही आणि म्हणूनच माणसाच्या जीवनामध्ये सगळी परेशानी आहे. अज्ञान हेच सगळ्या परेशानीचं कारण आहे. आणि म्हणून जोपर्यंत योग्य समज आपल्या डोक्यामध्ये येणार नाही, जीवनधारणा आपली तोपर्यंत योग्य दिशेनं होणारच नाही. आणि म्हणून मला जो कोणी धावायला लावतो, धावणं आपण खरं ठरवतो, माझं धावणं सत्य आहे, परंतु मला धावायला कोण लावतंय? आणि शेवटी एक निमित्त झाल्यानंतर दुसरं निमित्त कसं आपोआप समोर येतंय, दुसरं गेल्यानंतर तिसरं कसं येतंय, माझं धावणं कुठंच कसं थांबत नाही. म्हणजे मी कोणातरी अशा शक्तीचा गुलाम आहे की जी मला धावायला लावते आणि मला जी धावायला लावते, मला जी फरफटत नेते, तोच अध्यात्माचा विषय आहे. आणि म्हणून अध्यात्म तिथं फोकस करतं की काय प्राप्त करणार आहेस म्हणजे तुला पूर्णत्व येईल. ही मूळ प्रश्नामध्ये ते नेतं आणि त्या मूळ वासना जी माणसाला पळवते तिच्याकडे ज्यावेळेस आपण पाहायला लागतो तर त्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की ही वेगवेगळ्या रूपाने मला धावायला लावणारी वासना जोपर्यंत आहे तोपर्यंत मला धावावंच लागेल आणि शांतता तर बाहेर मिळूच शकत नाही. म्हणून जिथून मला धावण्यासाठी प्रवृत्त केलं जातं तिथली वासना, तिथली कामना, तिथला आवेग तो जोपर्यंत मी ओळखत नाही तोपर्यंत शांतता टिकू शकत नाही. आणि म्हणून या आवेगाला ओळखतो जो तो आवेग पुन्हा राहिला तरी काहीच हरकत नाही. याचा अर्थ असा काढू नये की माणसाला खूप भीती वाटते, माणसाचं मन लगेच शंका उपस्थित करतं की जीवनामधली सगळी मौजच जाईल, मग आनंद जाईल सगळा. मला सांगा, एखादं नाटक करतो आपण, पण ते नाटक करत असताना आपण तो नाटक करत आहोत हेच जर आपण विसरून गेलो तर त्या पात्राचं जे काही नशीब आहे तेच आपलं नशीब होऊन बसेल मग. आणि ते पात्र आपल्याला भरकवटत नेईल, आपल्याला खरंच दुःख होईल. पण आपल्याला जर कळलं की मी हे पात्र करतोय, मूलतः मी वेगळा आहे आणि ह्या पात्राला न्याय द्यायचा आहे म्हणून मला सगळ्या गोष्टी करायच्या, आता त्या पात्रातली मौज कमी होईल का? अजिबात कमी होणार नाही, उलट मौज वाढेल आणि मी समाधानी राहून ते सगळं पात्र व्यवस्थित रीतीनं न्याय मी त्याला देऊ शकेल. असंच आहे जीवनाचं गणित. ज्यावेळेस माणसाला कळतं आणि सगळ्या आवेगावर ज्यावेळेस आपण विजय मिळवितो, आपण ज्यावेळेस स्वतंत्र होतो, विश्रांतीत जातो, समाधान पावतो, त्यावेळेस जीवनाचा खरा आनंद घ्यायला आपण सुरू करतो. आणि म्हणून सगळ्याच्या मुळामध्ये जीवन समजून घेणे हे जे आपलं दर्शन शास्त्र आहे, ह्याच्यातून आपण आपलं जीवन समजून घेणे, का जीवनामध्ये येतात सुख, काय येतात दुःख, का मला धावावं लागतं, कसं होता येईल शांत वगैरे गोष्टी आपण खरं तर या दृष्टीतून, या शास्त्राच्या अध्यात्माच्या दृष्टीतून आपण ते जोपर्यंत जाणून घेत नाहीत तोपर्यंत आपल्याला खरं जीवन काय आहे, यथार्थ जीवनाचं दर्शन आपल्याला होणार नाही. आणि म्हणून तोपर्यंत शांतता येऊ शकत नाही. धन्यवाद.